कर्मचाऱ्यांचा संप रोखण्यासाठी सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेतली गेली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उद्या बैठक बोलावण्यात आलेली आहे. उद्या दुपारी 1 वाजता मंत्रालयात बैठकीची शक्यता आहे. 9 ऑगस्टपासून एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिलेली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. 9 ऑगस्टपासून एसटी कर्मचारी संपावर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचा हा संप रोखण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या 13 संघटना या संपामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे हा संप होऊ नये यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. उद्या या संदर्भामध्ये बैठक बोलावण्यात आलेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा संप रोखण्यासाठी सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेतली गेली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती उद्या बैठक बोलावली गेली आहे. उद्या दुपारी 1 वाजता मंत्रालयात बैठकीची शक्यता आहे. 9 ऑगस्टपासून एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आपल्या मागण्यांसाठी संपाचं हत्यार उपसलेलं आहे आणि हा संप होऊ नये यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मोहसिन.
तृप्ती, आपण जर बघितलं तर एसटी कर्मचारी संघटनांनी 9 ऑगस्ट पासून पुन्हा संपावर जाण्याची घोषणा केली होती आणि या संपामध्ये तब्बल 85% एसटी कर्मचारी सहभागी होणार असल्याचा दावा देखील एसटी कर्मचाऱ्यांनी केला होता. आपल्या ज्या मागण्या आहे एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देणं यासह अनेक वेगवेगळ्या मागण्यांसाठी हे आंदोलन केले जाणार होते. मात्र या आंदोलनाची दखल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे आणि उद्या म्हणजे 7 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयात या ज्या संघटनेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची बैठक बोलावली आहे. सोबत एसटी परिवहन मंडळाचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित असणार आहे आणि संपापूर्वी यावर काही तोडगा काढता येतो का यासाठी सरकारकडून आता हालचाली सुरू झालेल्या आहे आणि उद्याची बैठक ही महत्वाची समजली जाते. जर या बैठकीत तोडगा निघाला तर हा संप संपू शकतो, अन्यथा एसटी कर्मचारी पुन्हा एकदा 9 तारखेपासून संपावर जाणार आहे आणि असं झाल्यास राज्यातील लाल परीची चाकं पुन्हा एकदा बंद पडू शकतात.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.